हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी बनवत आहे आषाढी एकादशीनिमित्त शाबूचे वडे. तर त्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये तीन चार वाट्या शाबू घेतलेला आहे आणि तो आता छान दोन वेळेस धुवून घ्यायचा पाणी टाकून. हे पहा, आता मी दोन वेळेस पाणी छान पाण्याने धुवून घेत आहे आणि त्यामधलं पाणी काढून घ्यायचं. जास्त पाणी नाही ठेवायचं. आपण शाबू पाण्यात पूर्ण भिजेल एवढाच
हे बघा, हा आणि
पाणी ठेवायचं त्यामध्ये, म्हणजे पूर्ण आपला शाबू त्यामध्ये बुडला पाहिजे. जास्त पाणी नाही ठेवायचं, नाहीतर जास्त तो खूप चिकट बनतो मग शाबू. हे पहा, आता मी त्याला चार पाच तास भिजत ठेवलं होतं आणि तो आता छान भिजलेला आहे. जास्त चिकट पण नाही झाला आणि निंबर पण नाही राहिलेला, मऊसूद भिजलेला आहे. आता इकडे मी कढईत शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे, म्हणजे टेस्ट छान येते. शेंगदाणे भाजून झाले, आता मी ते इकडे एका ताटलीमध्ये काढून घेत आहे आणि मिरची कट करून घेत आहे. मिरची कट करून झाली की ती शेंगदाण्यामध्येच काढून घ्यायची आहे.
बस.
बघ त्यात टाकताना तिकडे.
मिरची आणि शेंगदाणे एकत्रच मिक्सरला बारीक करून घ्यायचे.
हात साईडला घे थोडा, हात साईडला घे आहे थोडासा. जरासे शेंगदाणे टाक त्याच्यात, नाही तिकडले याच्यात. खिचडी बनायला पण राहून दे.
आता शाबू पण बारीक करून घ्यायचा आपल्याला, भिजलेला शाबू. पहा, शाबू एकदम छान भिजलेला आहे, हाताला पण चिकटत नाही, एकदम सुटसुटीत झाला आहे आणि निब्बर पण नाही राहिलेला. आणि हा व्हिडिओ बनवतीये माझी परी, ती आता सहाच वर्षाची आहे पण तिनेच मोबाईल पकडलाय.
केलं.
आता इकडे बारे उकडलेलं बटाटे बारीक करून घ्यायचं, त्यामध्येच टाक ॲड करायचं आहे. उकडलेलं बटाटे छान बारीक करून घ्यायचं, त्याच्यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजे, म्हणजे वडे छान बनतात. ते पहा, परीमध्ये मध्ये हा पकडते, ताटली हलतीये ना ती, त्यात ती पकडते हाताने. आता बटाटा बारीक करून झालेला आहे, ते आता ते त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्याला. शेंगदाणा, हिरवी मिरची आणि शाबूचा आपण जे बारीक करून घेतलेलं आहे मिश्रण, त्यामध्ये बटाटे पण ॲड करायचं आहे. उकडलेला बटाटा बारीक करून तुम्ही किसून पण घेऊ शकता किसणीने. आणि आता आपल्या चवीनुसार आता यामध्ये नमक टाकायचं आहे.
आणि आता ते सगळं मिक्स हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण हाताने आपण कणिक जशी मळतो एकदम छान तसं ते एकदम एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. नमक पण सगळीकडे मिक्स होतं, म्हणजे सगळ्याला पोचतं छान मिक्स केल्यावर.
कशाला मध्ये हात घालतो तू?
बाहेर जा.
जा त्यांना पळ बाहेर लाव.
तुम्ही पण नक्की करून पहा.
ताट दिसतंय का सगळं?
हा, तिकडला हात साईडला घे.
तुम्ही पण नक्की करून पहा अशा पद्धतीने वडे. आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नुसतं हात दिसतोय तुझा.
नवीन चॅनल चालू केलेला आहे मी,
हे दिसतंय का?
हा, पण तुझं नुसतं हात.
नक्की करून पहा एकदा, खूप छान वडे बनतात.
दिसू दे हात. हे दिसलं पाहिजे.
आता पुढे पहाच तुम्ही तळून कसे बनतायत ते.
मला खिचडी बनव, थोडीशी बनव खिचडी मला खायला.
कर बंद.
आता मी गोळा झालेला आहे मळून. आता मी याचे एक एक वडा बनवून घेत आहे हातावरती छान दोन्ही हाताने. थोडं हाताला पाणी लावायचं, म्हणजे जास्त चिकट हो चिकटत नाही हाताला.
त्याच्यात आपल्या दोघी दोघीला गोल करायची का?
आणि बनवून घ्यायचे सगळे वडे.
तू असं बघ त्या मोबाईल मध्ये दिसतंय का नीट हातन ते मी कसं बनवते ते.
कढईवरती तेल पण तापायला ठेवलेलं आहे.
हो, झालं. ठेव तिथं, ठेव ना.
कर बंद.
पहा आता मी बनवून घेतले वडे बरेच.
आणि काय बोलायचं?
आणि त्यामध्ये मी एक होल पण पाडला आहे, जसा मेंदू वड्याला होल असतो तसा तुम्ही त्याला मेंदू उपवासाचे मेंदू वडे पण बोलू शकतात. आणि मध्ये होल पाडल्यावरती सव ते त्यामध्ये तेल जाऊन चौक चारही बाजूने चौकून म्हणजे तो सगळ्या बाजूने मेंदूवडा छान तळतो, तळला जातो, कच्चा नाही राहत कुठंच.
नको. आता बस व्हिडिओ दे.
त्यामुळे होल पाडून घ्यायचे.
पहा आता इकडे तेल पण चेक केलं आहे तापले कसं, तर तेल पण चांगलं तापलेलं आहे. आणि मेंदूवडे तळताना तेल तापलं का नाही याची खात्री करून घ्यायची, नाहीतर कच्चं तेल असेल तर मेंदूवडे खाली चिकटून बसतील किंवा विरतील त्यामध्ये.
फोनकडे
त्यामुळे तेल चांगलं तापल्यावरच मेंदूवडे तळायला तळायचे. आणि मेंदूवडे टाकल्या टाकल्या त्याला लगेच हलवायचं नाही, थोडेसे तळू द्यायचे, मग ते चिकटत नाहीत झाऱ्याला पण आणि कढईला पण चिकटत नाही.
सोड. खिडकी लाव पण, खिडकी लाव, गॅस येतोय वाऱ्याने.
छान मध्यम गॅस गॅसवर छान तळून घ्यायचे. फुल पण नाही ठेवायचा गॅस आणि एकदम कमी पण नाही ठेवायचा.
त्याच्यात बोलशील तू माझी पण त्याच्यात बोल.
पहा आता तळलेले आहेत मेंदूवडे, काढून घ्यायचे. दुसरे पण टाकले, मी दुसरे पण तळून घेते. पहा कसे टम्म फुगलेत, एकदम छान बनले, खूप छान बनतात. अशा पद्धतीने करून पहा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.
पहा आता कसे बनले.